राष्ट्रवादीचे नेते जयंत पाटील आणि अमोल कोल्हेंनी आजपासून जय शिवरायचा नारा देऊन भाषणाचे
अरे आज फोन उचलल्यावर अल्लाह अकबर म्हटलं पाहिजे, जय शिवराय नाही. ज्यांच्या पक्ष अल्ला ह्याच्या औरंग्याच्या विचारावर चालतो त्यांनी जय शिवराय फोन उचलल्यावर बोलू नये, रॉंग नंबर बोलून ठेवायला लागेल. मग फोन उचलल्यावर अल्लाह अकबर म्हणा, बरोबर लोकांना कळेल की हे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे कार्यकर्ते आहेत. चला धन्यवाद.
शिव शिवनेरीवरती आज.
नितेश राणे, तू मुस्लिम समुदायाबाबत जे काही बोलतोय ते तुझं राजकारणाचा भांडवल आहे. तुला सांगितलेलं आहे तू बोल म्हणून तू त्याच्यामुळे तू बोलतोय. पण तुला एकच सांगू इच्छितो या ठिकाणी, एकच सांगणार महाराज, काय माहिती का, तू विनाकारण अल्लाचं नाव घेऊ नको. कारण काय आहे माहिती आहे का, प्रत्येकाला आपापला धर्म प्रिय आहे. हां, कोणाला काय, कोणाच्या भावना कशा असतात, काय असतात हे सर्वांना माहिती आहे. फोन उचलल्यावर काय बोलायचं काय नाही हे आमचं स्वातंत्र्य आहे, लक्षात ठेव. भारतभूमी कुणाच्या बापाची जहागिरी नाही आहे. कॉन्स्टिट्यूट आणि संविधान यांनी आम्हाला पण अधिकार दिलेला आहे. आणि तुझं फक्त राजकारण एका समाजाला धरून करतोय, त्याच्यामुळं तुझा बाजार नक्की उठणार आहे. आणि तू कोणाची बछडं आहे, कोणाच्या बोलण्यावरनं तू बोल हे वक्तव्य करतोय हे आम्हाला पण दिसून येतंय. आणि काय माहिती आहे का, आमचे राजकीय नेते ते बांधले गेलेले आहेत. इतर पक्षामध्ये ना हातावर घडी तोंडावर बोट असे बांधलेले गेलेले नेते आमचे आहेत. त्याच्यामुळं त्यांनी तोंडावर टाळे मारलेत, पण आमच्या तोंडावर टाळे नाही आहे, लक्षात ठेवू. आम्ही कायदा सुव्यवस्था अबाधित राहावे म्हणून प्रयत्न करतोय. हिंदू मुस्लिम भाईचारा टिकून राहावं त्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. पण तू अतिप्रमाणामध्ये मुस्लिम समुदायाला ट्रोल तर करतोच आहे, परंतु धर्माबद्दल आणि देवाबाबत तुझे जे वक्तव्य तू करतोय, फोन उचलल्यावर त्यांच्या अल्लाला अल्ला हा शब्द जो तोंडून येता कामा नये, तुझी लायकी नाही रे. हां, अरे आमच्या धर्मामध्ये आमची शिकवण आहे, आमच्या त्या परमेश्वराने त्या अल्लाने आम्हाला शिकवलेले आहे की तुम्ही फक्त सर्व समाजाला घेऊन जायचं, सर्व समाजाला घेऊन नांदायचं आणि सर्व समाजाला घेऊन सर्व धर्म समभाव टिकवायचा. हा संदेश, हा आदेश आमच्या अल्लाने आम्हाला दिलेला आहे. फोन उचलल्यावर काय बोलायचं काय नाही हे चांगलं आम्हाला ठाऊक आहे. हां, तुझं राजकारण तुझ्यापाशी ठेव. हां बिटुकले, अरे भास्कर तुझं राजकारण.
येणारा काळ नक्कीच परिवर्तन होणार आहे. अति तिथं माती. योग्य वेळी योग्य दिशा आणि योग्य कार्यक्रम हे होत राहतात. सत्ता येते, सत्ता जाती. हां, काँग्रेसमध्ये असताना काय काय बोलला फडणवीसला, तुझे जुने व्हिडिओ आता व्हायरल होतील, नको टेन्शन घेऊ. हाफ चड्डी बोलला फडणवीसला, काय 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 बोलला तू, सगळे तुझे व्हिडिओ एक एक करून बाहेर येतील आता, नको टेन्शन घेऊ तू. तुला आता दिसायला लागलं का सगळं ते? वय रे, रंग बदलणारा गिरगिट, टिल्लू कोंबडी चोर.